उन्हाळी वाळवणातील सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे साबुदाणा बटाटा चकली. तर मोत्यासारखा साबुदाणा हा बटाटा चकलीमध्ये दिसावा या पद्धतीची साबुदाणा चकली आपण इथे बनवणार आहोत. खूप छान प्रमाण आहे, योग्य पद्धतीने आपण बनवलं तर अशा पद्धतीच्या छान चकल्या तयार होतात. एक नवीन ट्रिकसुद्धा इथे आपण वापरणार आहोत. चला तर उन्हाळी वाळवणातील साबुदाणा बटाटा चकली या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान भिजू घालून अशा पद्धतीने मोकळा मोकळा व्हायला हवा. जास्त आसट किंवा खूप पाणी असलेला साबुदाणा इथं आपल्याला नको. या पद्धतीने साबुदाणा छान रात्रीच मुरू घालायचा. दीड किलोच्या प्रमाणामध्ये इथे आलू घेतलेले आहेत. आलूसुद्धा छान उकडून घेतलेले आहेत, म्हणजे रेसिपी ही पटकन तयार होईल. तर आता इथे आपण पाणी ठेवूया. तर इथे पाणी जे आहे ते साबुदाण्याच्या अर्धे आपल्याला घ्यायचे आहे, म्हणजे अर्धा लिटर पाणी इथे आपल्याला घ्यायचं आहे. एक किलो साबुदाणा आपला आहे. तर छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर यामध्ये सर्व साबुदाणा आता टाकून घ्यायचा. साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत इथे आता आपल्याला उकडायचा आहे. मंद गॅस ठेवायचा आणि त्यानंतर पाच मिनिटासाठी थोडीशी वाफ याला येऊ द्यायची. तर झाकून ठेवूया. त्यानंतर इथे आपल्याला आलू सोलून घ्यायचे आहे. एका ट्रिकने आपण इथे आलू सोलून घेणार आहोत, कारण की हे गरम आहेत. बटाटे जेव्हा गरम असतात तेव्हा ते हाताला भाजतात, त्या तसं होऊ नये म्हणून आपण या पद्धतीने आपले बटाटे सोलून घेऊया. व्यवस्थित बटाटे सर्व मी सोलून घेतलेले आहे. आता याला मॅश करायचं आहे. एकही लम्स इथे राहता कामा नये, यासाठी तुम्ही चाळणीतसुद्धा हे छान किसून घेऊ शकता किंवा त्यानंतर आपण हाताने सुद्धा मॅश करू शकतो, नाहीतर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मॅश करून घेऊ शकता. व्यवस्थित सर्व लम्स यातील जायला हवे. आता बघूया साबुदाणा अशा पद्धतीने छान ट्रान्सपरंट झालेला आहे, व्यवस्थित वाफ याला आलेली आहे. आता हे ज्या साबुदाणा आहे हा थोडं थंड करायला ठेवूया. पाच मिनिटासाठी याला थंड करून घेऊया आणि त्यानंतरच आपण यामध्ये आता सर्व साहित्य टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता साबुदाणा कशा पद्धतीने कन्सिस्टन्सीमध्ये आलेला आहे. जास्त पातळ आपल्याला नको आहे. सर्व बटाटा जो आहे तो मॅश केलेला यामध्ये टाकायचा. त्यानंतर यामध्ये तीळ, लाल चटणीचे तिखटाचे फोलं आणि थोडं जिरं आणि चवीपुरतं मीठ इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे काळे मीठ किंवा सेंधव मीठसुद्धा वापरू शकता. हे सर्व मॅश व्हायला हवं यासाठी मी अशा पद्धतीची रवी घेतलेली आहे आणि या रवीने सुद्धा व्यवस्थित याला छान एकजीव करून घेतलेला आहे. या पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे.
हे सर्व व्यवस्थित छान केल्यानंतर आता इथे आपण एक ट्रिक वापरणार आहोत. एक ग्लास घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीची एक पायपिंग बॅग घ्यायची आहे आणि पायपिंग बॅग घेतल्यानंतर याला आपल्याला अशा पद्धतीनं भरायचं आहे. इथे आपल्याला हातसुद्धा कुठेच भरवायचे नाही. तर अशा पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये आपण हे सर्व साहित्य आहे जे साबुदाणा बटाटा चकलीचं ते टाकून घेऊया, व्यवस्थित टाकून घेऊया. त्यानंतरच हे अशा पद्धतीने छान घ्यायचं आहे. जसं आपलं केकचं आपण क्रीम भरतो त्याप्रमाणे हे भरायचं आहे. आता समोरून कापून घ्यायचं. तुम्हाला जेवढं जाड हवं आहे तेवढं इथे आपण कापू शकतो. मी माझ्या पद्धतीने कापून घेतलेलं आहे. व्यवस्थित साबुदाणा हा सर्व बाजूनं पडेल अशा चकल्या मी काही करून घेतलेल्या आहेत, त्यातीलच अशा पद्धतीने मी चकली तुम्हाला पाडून दाखवत आहे. बरोबर आपली कुठेही चकली न तुटता अशा पद्धतीने आपल्या चकल्या तयार होतात. थोडा वेळ लागतो पण चकल्या ह्या खूप छान तयार होतात. दिवसभर सुकल्यानंतर अशा पद्धतीने ह्या चकल्या सहज निघतात, कुठेच तुटत नाहीत. बघा साबुदाणा कसा या चकलीमध्ये दिसतो आहे. नाहीतर साबुदाणा मॅश केल्यामुळे चकलीमध्ये साबुदाणा दिसत नाही, सगळं पीठ पीठ तयार होतं. तर असा साबुदाणा छान दिसावा यासाठी अशा पद्धतीच्या चकल्या आपण केलेल्या आहेत. ह्या जुन्या झाल्यानंतर खूप छान होतात. आता ह्या नवीनच आहेत तरीही मी तुम्हाला तळून दाखवत आहे. एक दिवसाची ऊन मी याला दिली होती. तर अशा पद्धतीने आपल्या चकल्या ह्या छान निघत आहेत. तेल हे छान गरम झाल्यानंतर अशा चकल्या ह्या पटकन तयार होतात. तुम्ही बघू शकता साबुदाणा या चकल्यांमध्ये किती छान दिसत आहे. तर साबुदाणा बटाटा चकली मी इथे अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवरील सर्व उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. यामध्ये मूग डाळीचे पापड, वड्या अशा सर्व रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत. त्याचबरोबर ज्वारीचे पापडसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तर बघा चकली किती छान झालेली आहे. लगेच हाताने तुटते, तसेच कोणीही चकली खाऊ शकते. चकलीची रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. उन्हाळी वाळवणाच्या बऱ्याच रेसिपी चॅनलवर अपलोड झालेल्या आहे. यामध्ये ज्वारीचे पापडसुद्धा अपलोड झालेले आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी तुम्ही बघा. तसेच तुम्ही Migruhini Anu हे फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम पेज आहे, तिथेसुद्धा तुम्ही लाईक सबस्क्राईब करू शकता. तर चला, thank you.